Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668.
नागनाथनगरीत बगाड पळवण्याचा सोहळा उत्साहात. नागनाथनगर येथील जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. बगाड पळविण्याचा सोहळा आज भाविकांच्या उपस्थितीत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल आणि भंडाऱ्याची उधळण करत केलेल्या नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषाने संपूर्ण नागनाथनगरी दुमदुमून गेली होती. प्रतिनिधी पवन कांबळे, विटा.
बबन निकम, नागेवाडी. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या बगाडाचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित पार पडला. ही गेली तो 300 वर्षेपर्यंत म्हणजे वर्षापासून आमच्या या बगाडाचा हा सोहळा असतो आहे. बावधनला जे एक बगाड असतं आहे त्याऐवजी या ठिकाणी आमच्या इथं 7 बगाड असतात. परिस्थिती अशी आहे की बावधनच्या बगाडाला एखाद्यानं जर नवस केलं तर त्याला त्या नवसाचा माणूस वरती दोन खंडाच्या साह्यानं वरती बांधला जातो. आणि या ठिकाणी मात्र कुणी नवस जर केलं तर त्या नवसापोटी 5 नारळाचं तोरण आमच्या बगाडाला बांधलं जातं आणि नवस फिटलं असं जाहीर झालं जातं. तर या नागनाथ देवस्थान हे महाराष्ट्रातलं जागृत देवस्थान आहे आणि या जागृत देवस्थानाचा ह्या बगाडाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे चांगल्या प्रकारे सर्व गावातील लहान तरुण मंडळी, सर्व तरुण मंडळी, सर्व 12 बलुतेदार या सर्वांच्या सहकार्याने उत्कृष्टपणे आज या ठिकाणी पार पडलेला आहे. या बगाडाचा मान 12 बलुतेदारांना असतोय. प्रत्येक समाज आपल्या नेटनेट्या ताकदीनं आपापलं काम उभा करत असतोय आणि हा सोहळा उत्कृष्टपणे पार पडण्यासाठी झटत असतोय. आणि हा असा प्रकारचा सोहळा आज रोजी या ठिकाणी बगाडाचा सोहळा उत्कृष्टपणे आमच्या या यात्रेमध्ये पूर्णपणे व्यवस्थित पार पडलेला आहे.
मी करण तानाजी यादव, नागनाथनगर, नागेवाडीमध्ये आहोत आपण. आणि हे की बगाड आहे त्या ठिकाणी. त्या बगाडाला कुठलाही खिळा लोखंड वापरला जात नाही. पूर्णपणे लाकडी बगाड तयार केले गेलेले आहेत. याची चाकं फक्त दगडी आहेत का दगडी आहेत. आणि हे नागनाथनगर हे या पंचकृषीमधलं जागृत देवस्थान आहे. या येणाऱ्या बैलजोड्या आहेत, काही लोकांच्या नवसाच्या जोड्या आहेत या ठिकाणी की दरवर्षी मी बगाड पळवील या भावनेपोटी या ठिकाणी ही बैलगाडी घेऊन येत आहेत. आणि इथं कुठल्याही प्रकार शर्यत नसून फक्त बैल या ठिकाणी जुंपणं आणि बैलांची ताकद किती आहे पाहणं ही परंपरा आम्ही जपत आहोत, जपत आहोत. जागृत देवस्थान आहे. परिसरातले सगळे भाविक येत आहेत आणि देवाला नवस बोलत आहेत. आणि काहींचं नवस, काही भक्त असे आहेत की ज्यांनी नवस म्हणून बगड घातलं गेलं का बगड घातलं गेलेलं आहे. तर काहींचं काय आहे, मी बैलजोडे आणि पळवून त्याचा देवळाचा मान सन्मान करेल, अशा प्रकारच्या परंपरा इथं जपल्या तरी जपल्या जात आहेत. आणि हे जागृत देवस्थान आहे, ते गेले 200 ते 300 वर्ष त्याची परंपरा अजूनही अखंडित आहे आणि दिवसेंदिवस याचं महात्म्य जे आहे ते वाढत चाललं आहे का वाढत चाललं गेलेलं आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.